काही 30 रुपये गेलं तरी एक पण डाव नाही. दे काहीच ह्यो पण डाव ना आला. आणि जाऊशी खेळायला बसला ना. थांबा, तुम्हाला सांगता, ही बघतो नुसती पोर. मी काय काय बोलता हो सगळं बघतो नुसती ऐकतं.
ए, माझ्या पोरीला काय बोलतोय रे तू? ए, माझ्या पोरीला काय बोलतोय तू?
ही बघू नका तुम्ही वाचा.
असा रे, असा की जोक मारला असा.
तवशी खेळायला बसलो तवशी 2 रुपये टाकता, 5 रुपये लावी. रडू नको बाला, मी पाण्याला जाते.
ना देईन मी गणपती होऊन द्या मग देईन.
चला भेटू उद्या.
हो, त्यांना बदकाची अंडी द्या अजून.
ना दे कापला. नमस्कार मंडळी, कसं तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे दुसरी रात्र गणपती बाप्पाची आणि आम्ही आज चाललोय जागरणीला गावात. तर आपल्यासोबत छोटू आहे, बच्चू आहे, कल्याणी, प्राजक्ता. आम्ही 4 जण चालत, सॉरी 5 जण चालत. तर चला काय काय मजा करू, किती खेळ खेळायचे आहेत, काय काय खेळणार आहोत सगळं तुम्हाला दाखवतो.
पप्पा, एक गाणे बोलू?
बोल ना.
पेला तू तुझा तू तिचा तू.
गप, अभ्यास नको करायला त्याला ना, पहिला तू ना तुझ्या तू करतो. तर चला गाईज, डायरेक्ट गावात भेटू आपण. काय इकडे पोहोचलोय तर इकडे आपल्या घरचे सगळे आल्यात, चौधरी मामा पण आले, आमचा बाबा पण आले. इकडे खेळ चालू आहे मस्त जुगार. हे बघू काय आहे? काय दोन सत्ते त्याला रास मोठा डाव आहे, नुसती चिल्लर आहे, नुसती चिल्लर.
बादशाह माझ्याकडे.
गुल्ल्यावाडा घेतला एक काय. अरे भाभी पण आले. तर आता आम्ही खेळायला बसलो आणि 13 पत्ती घे.
आम्ही बारके बरोबर लुटायला आलो.
किती पत्ती खेळायचे?
नऊ पत्ती.
9 पत्ती खेळायची आणि आमची पहिली सुरुवात लावायची आहे डायरेक्ट 5 रुपये.
सो काही आता लुटतो आम्ही सगळ्यांना.
हा रास पैसा आमच्या जवळ आहे. आम्ही 5-5 रुपयाचे आता 3 9 पत्ती खेळणार आहोत.
ये
इकडे झालेले आहेत आता पैसे बघू शकता. माझी पण लावी जागून गेले केली ना 5 रुपये लावला का त्याला 50 आणि माझं 10 रुपये तुझं.
ये माझं ना 50 पैसा म्हटलं नाही येतं बाई, गरिबी चालले इथं.
चल बाय. ए माझं इथं ए बाय, ए दारू 20 रुपये आहेत, 10 रुपये द्या. काही पैसा चोराचा नाही, कोणी पण लावू दे. 15 रुपये, सॉरी 15 रुपये. मी 10 रुपयेच करत होतो. हे एवढे जास्त पैशांची आपण घालत नाही ना, म्हणून कंटाळता हो. जास्तच पैसा मोजायला लागतात. हे तुला येतं ना?
हे पीस तुला येतं, पिसा पीस
चला चला आता मी माझ्या पिशी आहे, याला पिस्ताने नाही खेळायला बसली.
मग खेळायलाच लागला ग.
आईचा गावान
पीस घे, मी सांभाळतो मी ऑडियन्सला सांभाळतो.
पाना बरोबर आहेत ना बावन? जागो
अरे घे, मला माहिती मी मधीन आल्या खेळायला. सो गाईज बघू शकता तुम्ही इथं चाय पिता पिता हे किटू आहे बोल.
एनर्जी एनर्जी घेतो, एनर्जी. ठीक आहे,
थांब, एकदम प्रोफेशनल. अरे मी मारीन ना, नको करू.
अरे भांडणा नका करू.
हे कोण कोण खेळतं? खेळतं कोण कोण?
एकदम प्रोफेशनल.
1 2 3 4 5 ना.
पडशीन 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 मकारा पडशीन बाय. एकदम प्रोफेशनल लागतात, बघू शकता तुम्ही इथे. असं वाटतं दररोज जीवनात खेळायला जातो कुठं ना कुठं, नाही म्हणता?
हे पत्ता दे. हा राहू दे थांब.
आपलाच आहे का?
चला
हे बंद करू.
काय पहिलाच डाव बघू शकता तुम्ही. याच्यात कलर पण बनवले, सगळा बनवले, नाही दाखवू शकत. तर चला ये पटापट टाक, चल हे चल चल. हे चिटिंग केली काय तुम्ही? तो पत्ता कुठला खाली आला तुझा?
जोकर रे.
कोणाची होती? ए चल टाक, चल टाक, चल मी तिथले टाक तुझी चल.
मारला माना.
ओ बाई हे बघ, हे गुल्ल्याचा हे डबलची आहे तिकडं. आधीने घेतला, चल आधीने घेतला. आहे बाई आधी घेऊन टाक. हे बघ कलर. हे लास्टला काय आहे?
मीचे
दुसरा मिनी घेतला ना लास्टचा माझा एक काय आहे. ए डाव माझा आहे, बघ माझा काय आहे बघ.
काय नाही का? काय काय दोन जिंकलो मी.
अरे कसा तो दुसरा माझा डबलचा आहे ना, राणी राणीचा तुझी.
नको बनू.
राज पैसे जातील गाईज, राज पैसे जातील.
लेकिन एक सेकंड.
हे लाव्या करा चला पटापट.
मला पिस्सा नाही
हे टाका 5-5 रुपये. मी पण 5 रुपये टाकले.
असं
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
इकडं भजन मंडळी आल्यान तुम्ही बघू शकता. लय बाहेर देशी आणल्यान आम्ही, लय भारी भजन बोलतात. हे चला बोला, चला भजन बोला. आ हे गुरु बघा इकडे गुरु.
बच्चू सुरला
हा
लाजला पोरा लाजला.
वाजव वाजव, अरे वाजव.
इथं नको लाजला.
झाला काही 30 रुपये गेलं तरी एक पण डाव नाही.
तेव्हा
येऊन दे इकडे बघा, हिनी रात पैसे जमवलं, हिनी पण याने पण आका डबा भरले. आता वाचतोय इकडे बघा पैसा तो आला एक तो डाव नाही आला ना घरी जाईन.
अरे माझा नाही बाहेर बाबा. मामी पण पैसा पण नाही.
बघू आता एवढा येते का. डाव बघा कसला आले, काय पैसा येईल मला. जशी जागा बदलले ना, ह्यो केला घेतले ना पोऱ्याकून खायला. इकडं चिल्लर बघा, चिल्लर रात चिल्लर आले, रात चिल्लर. यांना सगळ्यांना हरवलं मी, सगळ्यांना हरवल्या. रात पैसा चिकन आज 5 रुपये लावीन रात. आणि इकडे पण मोठा डाव बसले तो आलो आलो इथं पण पब्लिक आहे आता. आणि इकडे आमची सगळी फॅमिली आहे. बाबा बघा पोराला घेऊन राहिले.
आता दुसरा डाव खेळतो. आता माझी पिसाची बारी आली, डबल मी पिसा पक्क पैसे आल्यावर तुम्हाला परत टाक. मस्त डायलॉग मारला आधी मी कट केला कॅमेरा डायरेक्ट, तर सॉरी चुकीचा केला का नाही मी?
गलत है, गलत है.
तर चला आता मी मस्त पिसतो, पक्का पैसा आला ना आपण बँकेत टाकायला, तुम्हाला सगळ्यांना दाखवून बँकेत टाकताना तुम्हाला सगळ्यांना यांना सगळ्यांना घेऊन जाईन.
माझी बाजू घे. चल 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 चल, अरे तू कर.
चला काहीच ह्यो पण डावना आला. मी जाऊशी खेळायला बसलो ना, थांबा तुम्हाला सांगता ही बघतो नुसती पोर, मी काय काय बोलता हो सगळं बघतो नुसती ऐकतं.
ए माझ्या पोरीला काय बोलतोय रे तू?
झूठ बोलता है.
ए माझ्या पोरीला काय बोलतोय तू?
ही बघू नका तुम्ही वाचा.
असा रे, असा गेली जोक मारला असा.
जवशी खेळायला बसलो तवशी 2 रुपये टाकता, 5 रुपये लावी.
तुझी पोर आहे मग बायको.
चला लाव्या करा, चला लाव्या करा. इकडे बाबऱ्या रडतो.
जीवन नाही, विनायक मालेची पोर पण आहे, मग बायको कुठे आहे?
ए ए विनायक माली पण असाच दिसायचा पहिले.
काय मी मोठा
बाबाने आज नाश्त्याला काय आणले बाबा?
हा
मका
नहीं और
सिद्धेश केली दे ना, केली दे ना.
इकडं लग्नाला आल्यात का गणपतीला आल्यात, नुसतं मेहंद्याच काढत राहिल्या.
केली केली बनानाज
लगीन पे आया है.
गोगाट भरू नका, काचा का नुसता बिगाडत.
शादी है क्या?
चला पटापट पटापट, नुसता पैसा डावांप पैसा आहे नुसता,
बिना खाना मारने काही
मध्ये नाक घालू.
काय करू शेट. चला आता आता डायरेक्ट लास्टला भेटू पक्का पैसा जमल्यावर, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवणार नाही. त्या पोरांची रास डीट पडतं नुसती.
दोन
तर चला शेवटी भेटू. काय जिथं आता नाश्ता आले मस्त, आम्ही इकडं नाश्ता खाऊ. यम्मी यम्मी ना बाबू, खातो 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 खातो. चला आता आम्ही खाऊन घेतो मस्त. आणि हे अंगावर आलं बसायला
हा
भाऊ तो वाटलवले माझी.
नाही
चला मस्त खाऊन घेतो आता. हे तुषार पाणी आण, पाणी पाणी आण लवकर. वेटर पाणी घेऊन ये. काय रास पैसा आले हल्ली. तिला आपण खाली गेली, इथं बसले, याला पण खाली केला, याला पण खाली केला. अजून जिंकायचं आहेत.
गाई चोरले नाही पैसे, चोरले. एक नंबरचा चोर आहे तू,
हो चोरलं बिरलं काहीच ना, चोरलं बिरलं काहीच ना.
चोर कहीं के.
तू पबजी गेलते भाई, तू पबजी गेलते. 20 रुपयानो पैसे बघा किती रास पैसे आले रास. यांना सगळ्यांना डुबवली हिनी बाहेरच्या लोकांचे पैसे घेतले नाही.
गाईस गरीब झालो मी.
इकडे बघा ती खेळताना त्यावी दिल्या तुला, ती खेळताना त्यावी घरचे असले म्हणून की खेळाचे पैसे नाही ना.
बाहेरची लोकांना घरचेच लोक आहेत, ते घरचेच लोक आहेत.
हे बघ 20 रुपये आणून आम्ही पैसा बघा किती कमवले.
काय
रास पैसा रास.
हे झोटा ना झोटा नाटा करताय.
आता जाऊन उद्या गाडी बुक करू. <laughs>
गाईस इथे लुटलेला आहे आम्हाला. मी इथे कंगालच झालो डायरेक्ट.
ए तुला किती आलं? जाऊ दे, 4,35,000 आलं तुला.
मला 4,35,000.
चला मला आलं तरी 200-250 रुपये तरी आला असतील. तर उद्या मस्त पार्टी वगैरे करू.
उद्या मस्त की पार्टी करू, दम बिर्याणी.
<laughs> चला आता मग घरात काय काय मस्ती करतात ते खबर. गाईज, तर आमच्या वहिनीने दुकान खोलले बेलीचा. 10 रुपया प्लेट, 10 रुपया प्लेट. वहिनी, एक द्या, एक द्या ना. हे सगळं तुमचा बिझनेसमॅन आहेत काय सगळी? हे एवढं बिझनेस करायला लागल्यान, माणसं ठेवल्यान.
येस.
कांदावाली, कोथिंबीरवाली, टमाटावाली, मिरचीवाली.
ही मेहंदीवाली. हे लय मोठा मॅटर झालता नाही वहिनी? काय मॅटर झालता तो सांगा जरा. वहिनी, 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 तो मॅटर काय होता? वहिनी, मॅटर काय होता तो सांगा ना. मेहंदीचा काय मॅटर होता? वहिनी, काहीच रास मोठा मॅटर झालता नवऱ्याशी. मेहंदी पुसली ना नवऱ्याने. काय बोलता? नवऱ्याचा राज जीवे रास. सांगा काय झालता? रडू नका. ए, रडू नका. ए तो, ए आधी तो गाणी काय आहे? रडू नको बाला, मी पाण्याला जाते, आम्ही मेहंदी काढायला जाते, कोण हाणाला जाते मार्केटला. ए ए, तो बघ कसा बघतो, रडतो तिथे.
मी कंगाल झालो.
रास पैसा आले का की म्हणा, रास रास पैसा आले. उद्या बँकेन. तर वहिनी, दुकानांची बेल संपली सगळी. कसं म्हणजे प्लेट काय होता?
अजून काय काय?
नंतरचा काय? नंतरचा खायला काय? कांदा भजी, एक कांदा भजी. तर चला, आम्ही नंतर आता खेळ खेळणार आहोत.
चल.
भुई शिंगा आहे, भुई शिंगा. ए बच्चूनी रास पैसा कमले. बच्चू, दाखव यांना पैसा, दाखव, दाखव यांना पैसा, दाखव पैसा, पैसा दाखव,
आम्हाला लुटून झिरो भरलेले यांची.
पैसा दाखव, दाखव.
पैसे निघतात का नाही?
तो पैसा पण ना निघ.
नाही पैसे
ए बाबा, तिथं जा पाठीमाग, इकडं बघ.
अरे पका होता.
ए ए कल्याणी, 20 रुपयाने 350 रुपये कमवले.
पका चिरत, पका चिरत.
तेव्हा पैसे निघत नाही, एवढं झालं त्याला जमा. हे बघ, हे बघ, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, बस.
जुगाड थोडी आहे
रास पैसा झाले या बघा. तर चला, यांची इकडे मीटिंग चालू राहू दे, आम्ही चाललो बाहेर आता.
इकडे काय चार होता. पट्टी किती येते?
चला आधी आपण बाहेर.
ज्या खेड्यामध्ये खेड्या गेल्या स्कॅन करता काय तुमच्या पण.
आणि इकडं मिथुन शेट आहे, मिथुन शेट पण इकडे बसले गाईज. ते बघा, इकडे आराम चालले यांचा. काय चाललंय?
काय ना पोवळा.
नाही ना, आराम करतो, दमलो तर.
आराम करतो तर रात्रभर जागायचं आहे त्याला.
मग
आराम कर, आराम कर.
बघ किती वाजले.
काय?
अजून काय?
तर चला, यांचा डान्स पण भारी होणार आहे आता ना बाई. ए, तू पण डान्स करणार आहे ना? अरे वा.
जय देव, जय देव.
गाईज, तर इकडं नाश्त्याला आहे शेंगा आणि शेंगा घाल्यावर काय होतं तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर काय रिझल्ट येतो? बाबा, शेंगा खाल्यावर काय होतं?
पक्का नाही.
हा, काय होतं? मीटिंगला जाशील ना?
आमचा नाना नुसता बॉम्ब सोडतो.
शेंगा खाल्यावर मीटिंग लागतं सकाळी. तर बघू शकता इकडं आता आधी पण शेंगा खायला घसरल्या. आधी याच्यानंतर तुला खाल्ल्यानंतर कसा फील होईल?
एक नंबर.
काय होईल तो मी डायरेक्ट कॅमेऱ्यावर घेऊन रिस्पॉन्स देऊन जाईन.
<laughs> काय करतो?
डायरेक्ट कॅमेऱ्यावर रिस्पॉन्स देऊन जाईन तुला.
हा, तर आवाज बिवाज येईल का काही?
बघू आता काय येतं.
बघू.
मम्मी.
तर आधी आता शेंगा खाल्ल्यानंतर कसा वाटतं त्याला तो सांगणार आहे नंतर.
चष्मा लागेल बाय, बस झाला ना पिल्लो.
तर चला, तोपर्यंत आपण पण शेंगा खाऊ. बाय. चला गाईज, तर आता मी चाललो, आता उद्या येऊ सकाळी.
खाऊ खाऊ शकते हो.
आणि आता आम्ही भरपूर पैसे जिंकलो.
अरे हो दे ना, तुला सांगते.
जा बाकी
यांना राज डुबवल्या मी.
काही माझं पक्क एक चिरलं.
20 रुपये घेऊन आता 20 रुपये सगळे पैसे चोरले यांचे.
चोरलं ना, आलं ना, आलं.
काही चोरलं पण ना, चिरून घेतलं. जा चिरून घेतलं.
केले आपल्याजवळ आता केले.
सगळं घरावर.
सगळा पटापट.
रावणी शेंगा बाबा, या शेंगा जास्त खाऊ नको, काय होतं माहिती आहे ना? इकडं बघ तुझा काय चाललंय बाबा. हे बघ, आता यावेळी दर्शन बिर्शन घेतला, मस्त खोकला झाला पोऱ्याला.
याला डालून ठेवलेला, डालून ठेवलेला ना.
हो बाबा, या छोट्यानी त्या टोपान डालून ठेवलेला त्याला कोंबडी सारखा नाद केलता.
कवा द्यायला ठेवलेला तुला.
तर चला आता भेटू उद्या.
कवा द्यायला ठेवलेला वहिनी.
हा,
आज तेवढा काही शूट करायला नाही भेटला, फक्त
कवा द्यायला ठेवलेला.
खायला बदकाचा.
खेळत राहिलेलो. उद्या काहीतरी मस्त दाखवून तुम्हाला.
खाईन का बदकाचा?
तुम्ही ठेवली का?
खायचे बदकाचा
उद्या डान्स होणार आहे आमचा.
तुम्हाला पाहिजे बदकाचा अंडा?
उद्या डान्स आहे आणि नाश्ता
बदकाचा अंडा
माझा नवरात्रीपर्यंत उपास आहे.
नाश्ता तर असतोच ग. खेळ काहीतरी नवीन काहीतरी नवीन घेऊन येऊ आम्ही.
ना नंतर पाहिजे का खायला? बरं
कबड्डी खेळायची.
मी बाहेर ना खायची मग बघीन बाहेर भेटतं का.
गाईज, आम्ही कबड्डी खेळणार आहोत.
then तुम्हाला आताच घातल्यावर.
अजून खो खो कबड्डी खेळणार
आता दोनच घातल्या बदकाने, 2 ना 3 दिवसांनी घालतो, पण
मी डायरेक्ट
आणि मस्त
चांगला असतो.
मला अंडी ना, मला डायरेक्ट मम्मीच घ्यायची.
कोकणी डान्स पेऱ्यांचा.
पेरेंटचा डान्स.
ना देईन मी गणपती होऊन द्या मग देईन.
चला भेटू उद्या.
माझा
हा एक नंबर
हो,
नवरात्रीनंतर आहे.
नाचतोय.
त्यांना बदकाची अंडी द्या ना.
नाद आहे का आपला. चला बाय बाय
आणि माझा
बदकाचा
कर, बाय कर, बाय कर ना.
नवरात्री नंतर येणार आहे.
बदकाचा अंडा.
बाय.